श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जी महिला तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून लक्ष देऊन ऐकून घ्यावे, अन्यथा नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वाचा असणार आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या सामाजिकदृष्ट्या विचार करता हा विषय खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजचा विषय आहे, जी स्त्री रात्री आपल्या पतीसोबत शयनकक्षात अर्थात बेडरूममध्ये झोपत नाही किंवा पतीला सोबत झोपू देत नाही त्यांना नंतर पश्चाताप करावा का लागतो? तर असे का होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो? सर्वसाधारणपणे असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे, पण खरंच पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का? ते खूप गरजेचे आहे का? आणि जर वेगवेगळे झोपले तर काय होईल? मित्रांनो, या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे. आम्ही तुम्हाला हे एका कथेद्वारे समजावून सांगणार आहोत. तसेच मनुष्याच्या 3 प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील जाणून घेणार आहोत. अशा चुका आहेत ज्या मनुष्य तो जाणून बुजून करतो आणि ज्याचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात. म्हणून मित्रांनो, आजचा व्हिडिओ 2 विषयांवर आधारित आहे. फक्त एक विनंती आहे की व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. जी कथा आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावण्यासाठी घेऊन आलो आहोत ती नीट लक्षपूर्वक ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्रद्धेने जय श्री राधेकृष्ण नक्की लिहा. भगवान श्रीकृष्ण तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. प्रिय दर्शक हो, ही एका वेळची गोष्ट आहे. देवर्षी नारद भगवान नारायण नारायण यांचे जप करत पृथ्वीलोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस रात्रीच्या वेळी जंगलाकडे खूप वेगाने जात आहे. देवर्षी नारद त्या माणसाला पाहून खूप आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपापल्या घरात गाढ झोपलेले आहेत तेव्हा हा माणूस रात्री जंगलाकडे का जात आहे? असा विचार करत देवर्षी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागले. तो माणूस वेगाने पुढे जात होता आणि देवर्षी नारद आकाशमार्गाने त्याचा पाठलाग करत होते. मित्रांनो, काही वेळाने तो माणूस एका झोपडीजवळ पोहोचतो, जिथे एक अतिशय सुंदर देखणी स्त्री त्या झोपडीच्या बाहेर उभी असते. ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती. जेव्हा तिने त्या तरुण माणसाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणू लागली, या, मी खूप वेळापासून तुमची वाट पाहत होते. तुम्ही खूप वेळ केलात. तो तरुण माणूस उत्तर देतो, हे प्रिये, आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली आहे म्हणून मला थोडासा उशीर झाला. तेव्हा ती सुंदर स्त्री म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही आलात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीर झाला, पण तरीही मी तुमच्यापेक्षा थोडी आधी आले. प्रिय दर्शक हो, देवर्षी नारद त्या दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊन आयुष्याचा खरा आनंद घेऊया. इतके बोलून ते दोघे झोपडीत गेले. देवर्षी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले, पृथ्वी लोकांतील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकले आहेत तरीही ते आपापल्या जीवनसाथीला धोका का देत आहेत? त्यांना थोडीही लाज वाटत नाही का? त्यांना या कृतीची जरा देखील भीती वाटत नाही का की आपल्या पती पत्नीसोबत विश्वासघात करणे किती मोठं पाप आहे? हा सर्व प्रकार पाहून देवर्षी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी देवर्षी नारद नारायण नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने जाऊ लागले. काही वेळानंतर कैलास पर्वतावर पोहोचतात, जिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होते. देवर्षी नारद यांना पाहून भगवान शिव म्हणाले, या देवर्षी नारद, कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. त्यानंतर देवर्षी नारद भगवंतांना भोलेनाथांना म्हणाले, प्रभू प्रणाम. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, आज अचानक कैलास पर्वतावर कसे येणे केले? तुमची येण्याची काय कारण आहे? तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, आज मी पृथ्वीलोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा तेथे मी एक विचित्र घटना पाहिली. ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करा. ही तुमची माझ्यावर कृपा असेल. भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, तुम्ही निसंकोच होऊन तुमचा प्रश्न विचारा. मी नक्कीच तुमच्या शंकेचे निरसन करीन. नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत ना त्यांना रात्रीक्रिया करू देतात. आणि हे प्रभू, मनुष्य आपल्या जीवनात अशा कोणत्या 3 चुका करतो ज्यामुळे मनुष्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो? ज्या लोकांनी या 3 चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदाने भरून राहते. मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणती 3 कार्य कधीही करू नये? भगवान शिव देवर्षी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले, हे देवर्षी नारद, आज तुम्ही समस्त मनुष्यजातीच्या कल्याणाचा प्रश्न विचारला आहात.
तुम्ही फारच उत्तम प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घेतला पाहिजे, कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद, आता मी तुम्हाला एका महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. कृपया तुम्ही ही कथा लवकर सुरू करा. मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच ऐकेन आणि हे प्रभू, या कथेचा प्रसार मी सर्व लोकांमध्ये करेन. यानंतर भगवान शिव कथा सांगण्यास सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देवर्षी नारद, ही फार पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा होता ज्याचे नाव सदानंद होते. तो शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता. त्याला त्याच्या शेतीतून चांगले धान्य मिळत होते. तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे आणि काही धान्य घरी साठवत असे. त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत असे. शेतकरी आपल्या मुलावर सदानंदवर खूप प्रेम करत असे आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते. पण अधिक स्वातंत्र्यामुळे सदानंद बिघडला होता, वाया गेला होता. म्हणतात ना, मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर ते चुकीच्या मार्गावर जातात. हेच सदानंदसोबत झाले होते. सदानंद चुकीच्या संगतीत गेला आणि जुगार खेळू लागला. लहान वयातच त्यांनी आपली कामवासना शमवण्यासाठी वेश्येकडे जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो, वेश्याकडे जातो आणि दारूही पितो. तो व्यसनी झाला आहे. शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूप दुःख झाले. त्याने विचार केला की हे सर्व सदानंदला दिलेल्या खूप स्वातंत्र्यामुळे झाले आहे. त्याने ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यावे. शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा त्याची पत्नी त्याला समजावेल. कदाचित तिचे ऐकून सदानंद योग्य मार्गावर जाईल असा विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे सदानंदचे लग्न लावून दिले. विवाह झाल्यानंतर सदानंद घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर, मनमोहक आणि रूपवती होती. काही काळानंतर सदानंदच्या आईवडिलांचे वय झाले आणि एक दिवस असा आला की त्यांनी हे जग, हा संसार सोडला. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणाले, देवर्षी नारद, खरी कथा तर आता इथून पुढे सुरू होते. सदानंदची पत्नी अत्यंत सुंदर होती, त्यामुळे सदानंदची कामवासना शांत होऊ लागली होती. पण जुगार खेळण्याची सवय काही केल्या गेलेली नव्हती.
सदानंद जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावून बसला आणि त्याच्याकडे काहीच उरले नव्हते. ना त्याच्याकडे पैसा होता, ना त्याच्याकडे कोणते कौशल्य. हे देवर्षी नारद, एके दिवशी त्याच्या पत्नीने सांगितले, आता आपल्याकडे काहीही शिल्लक राहिलेले नाही. तुम्ही राजाकडे जा, तिथे काहीतरी काम शोधा, जेणेकरून आपले जीवन चालवता येईल. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, समजण्यासारखी गोष्ट आहे की जर एखाद्या व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू शकतो. जर तुमच्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कोणत्या तरी कामावर ठेवेल, जेणेकरून राजाचेही ते काम होईल. आणि जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तिथून काढून टाकेल. हे देवर्षी, माणसाचे कौशल्य हेच तर त्याची खरी ओळख असते. आणि सदानंदकडे तर काहीही नव्हते, ना पैसा ना कोणते कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोहोचला होता जेथे माणसाच्या हाती फक्त पश्चाताप उरतो. त्याला 2 मुलगे झाले होते, ज्यांचे लग्न लावायचे होते आणि पैशांची खूप गरज होती. पण सदानंदकडे काहीच उरले नव्हते. त्याला त्याचे घर चालवणेही कठीण होऊन बसले होते. सदानंद दाण्यादाण्यासाठी मोहताज झाला होता. त्याने आपली शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती. एके दिवशी सदानंद कामवासनेसाठी आपल्या पत्नीकडे गेला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, या जगात माणसाचे सर्व सुख फक्त कामवासनेतच नसते, तर गरजवंतांची मदत करण्यातही असते. जे लोक कामवासनेमुळे वेडे होतात ते बर्बाद होतात. हे स्वामी, आता मी तुम्हाला 3 चुका सांगणार आहे. या गोष्टी खूप काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका. मनुष्य बहुतेक वेळा या 3 चुका करतो. काही लोक अनावधानाने तर काही लोक मुद्दामहून करतात. पण जे लोक या 3 चुका करतात ते आयुष्यात पूर्णपणे बर्बाद होतात. नंबर 1, पहिली चूक म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे. जर तुम्ही ही चूक केली किंवा तुमच्या मुलांनी ही चूक केली तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जीवन आणि करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते, पश्चाताप करावा लागू शकतो. नंबर 2, दुसरी चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे वापर केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
नंबर 3, तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे. तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्यापासून रोखते आणि बरबादीकडे नेते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना, रोगांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात चुकीच्या मार्गाने केली आणि त्यामुळेच आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागते आहे. आता मी तुमच्यासोबत रात्री क्रीडा करू इच्छित नाही. मला तुमच्यासोबत झोपायचेही नाही आणि तुमच्यासोबत झोपायची इच्छासुद्धा नाही. आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे. मी भगवंतांच्या सेवेत विलीन होऊ इच्छिते. भगवंत नक्कीच आपली मदत करतील. आता ही वेळ आहे की आत्म्याला परमात्म्याशी जोडले जावे. बाल्यावस्थेतून तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते. ब्रह्मचर्यानंतर ते वैवाहिक जीवनात प्रवेश करतात आणि वैवाहिक जीवनात ते दाम्पत्य पुत्रांची कामना करतात. पुत्र झाल्यावर सून मिळवण्याची इच्छा करतात. मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचर्य जीवनात ते परत जातात जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते. त्यामुळे आता ब्रह्मचर्य जीवनात जाणेच योग्य आहे. ज्या प्रकारे आपण आपले तारुण्य वाया घालवले आहे त्याचप्रमाणे वृद्धापकाळ वाया घालवू नये. पूजा, ज्ञान, भजन आणि सत्संग केले पाहिजे. मी स्वतःला वाया जाऊ देऊ इच्छित नाही. आता तरी तुम्हाला कळले असेल की तुमच्यासोबत कामवासनेत का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुमच्यासोबत रात्रीक्रिया करू इच्छित नाही. आता आपले एकच उद्दिष्ट आहे की आपल्या मुलांचे लग्न करून देणे. तुम्ही कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित करा. भगवंत नक्कीच आपले ऐकतील. मित्रांनो, पुढे भगवान शिव सांगतात, देवर्षी नारद त्या सदानंदच्या पत्नीने बरोबर म्हटले होते, जे लोक माझ्याशी सत्यमनाने जोडले जातात त्यांना कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मग एके दिवशी काय होते, एक वृद्ध स्त्री सदानंदच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री सदानंदच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती तिला देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते. ती म्हणते, मला संतती नाही, तूच मला आणि माझे धन सांभाळ. मला दोन वेळच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी तेही पुरेसे आहे. मग ती स्त्री सदानंदच्या घरी राहू लागली. सदानंदने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावले आणि संपूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला. भगवान शिव पुढे सांगतात, हे देवर्षी नारद, त्या वृद्ध महिलेच्या संपत्तीमुळे सदानंदच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली. त्याच्या घरी पैसे आले, पण सदानंद जो होता तो चुकीच्या मार्गाने चालू लागला. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला. यामुळे सदानंद दुसऱ्या मार्गावर जाऊ लागला, जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता.
सदानंद एका स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला, कारण त्याची पत्नी न त्याच्यासोबत झोपत होती ना त्याला सोडत होती आणि न त्याच्या कामवासना शमवण्यासाठी रात्रीक्रिया करत होती. आणि त्यामुळे आपली कामवासना शमवण्यासाठी सदानंद दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला. रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात असे आणि त्या स्त्रीसोबत आपली कामवासना शांत करत असे आणि रात्रीक्रिया झाल्यानंतर दोघेही आपापल्या घरी परत जात असे. भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी नारद, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा सदानंदच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि रात्रीक्रिया करणे बंद करते तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातोच. त्याचसोबत पती व्यसनाच्या अधीन होऊन पत्नीकडे लक्ष देत नसेल तर पत्नी देखील चुकीच्या मार्गाने जाऊ शकते. जसे सदानंदसोबत जी स्त्री रात्रीक्रिया करत होती, त्यामुळे पत्नीचे कर्तव्य आहे की आपल्या पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे. एकदमच सगळेच सोडून देणे योग्य नाही. पत्नी जर चुकीच्या मार्गावर गेली तर ती आपल्या पतीला व्यसनापासून दूर करू शकत नाही. हाच त्याचा अर्थ असतो. कारण एक स्त्रीच घराचं सर्व काही असते. स्त्री ही आदिशक्ती असते. त्यामुळे पतीलाही चुकीच्या मार्गावर जाऊ न देणे हे स्त्रीच्याच हातात असते. आता मी स्त्रियांसाठी 3 महत्त्वाच्या गोष्टी सांगतो ज्या त्यांनी कधीही करू नये. पहिली गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे आणि त्याच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये. जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देते तर पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेतो. दुसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्रीक्रिया करणे बंद करू नये. जी स्त्री आपल्या पतीसोबत रात्रीक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडते तिचा पती व्याभिचारी बनतो, परक्या स्त्रीकडे आकर्षित होतो. तिसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्यात. जी स्त्री असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि ती उत्तम स्त्री मानली जाते. पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधाचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्याभिचारी होण्यास जबाबदार मानली जाते. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्रीक्रिया केली पाहिजे आणि त्याच्या कामवासनेला शांत केले पाहिजे, जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही. पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतले पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूपच लुप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणावे. त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे, जिथे भगवंतांची चर्चा चालू असते तिथे त्याला घेऊन जावे, जेणेकरून त्याच्या दूषित बुद्धीत सुधारणा येऊ शकेल.
भगवंतांचे भजन करू शकेल आणि तपस्येत लीन होऊ शकेल, तेव्हाच पत्नीचे जीवन यशस्वी होते. असे होऊ नये की स्त्री तर भगवंताच्या भजनात लुप्त झाली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला. जर पत्नी पतीच्या शारीरिक संबंधांपासून पूर्णपणे दूर गेली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर तेही योग्य नाही. पती पत्नी हे जीवनरूपी गाडीचे दोन चाक असतात. जर एक चाक रस्त्यावरून भटकले तर गाडीला धक्का लागतो आणि ती योग्य प्रकारे चालत नाही. म्हणून स्त्रीने हे लक्षात ठेवले पाहिजे की 3 प्रकारे आपल्या पतीच्या इच्छांना पूर्ण करत त्याला योग्य मार्गावर आणून उभं करावं. ज्या स्त्रिया असे करतात त्या समाजात सर्वश्रेष्ठ मानल्या जातात. त्या आपल्या पतीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतात, विचार करणेही टाळतात आणि स्वतःबरोबर आपल्या पतीचेही कल्याण करतात. भगवान म्हणतात, हे देवर्षी नारद, आता तुला कळलं असेल की तो पुरुष ज्याला तू पाहिलंस, जो झोपडीत एका स्त्रीसोबत रात्रिक्रियेत लिप्त होता, तो सदानंद होता. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते. न त्याच्यासोबत झोपत होती न ती रात्रिक्रिया करत होती. आपली कामवासना शांत करण्यासाठी सदानंद परक्या स्त्रीसोबत लिप्त झाला होता, जे तू स्वतः पाहिलेस. मित्रांनो, देवर्षी नारद आपल्या प्रश्नांची उत्तरे जाणून खूप प्रसन्न होतात आणि नारायण नारायण जप करत तिथून प्रस्थान करतात. मित्रांनो, आशा आहे की आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.